बातमी आहे, मंचरमध्ये एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकलेला आहे. ग्रामस्थांची बिबट्याला मारून टाका अशी मागणी आहे. तर वन विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थांमध्ये आता यावरनं बाचाबाची होतीये. नरभक्षक बिबट्या नेमका हाच आहे का याबद्दल अर्थातच वन विभाग यांनी कोणतीही स्पष्टता दिलेली नाहीये. मात्र मंचरमध्ये एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. कालच घडलेली ताजी घटना आहे. 13 वर्षाच्या मुलाला आई वडिलांच्या डोळ्यात देखत नेलेलं होतं आणि त्यानंतर प्रचंड संताप हा कालपासून होतो आहे आणि त्यातच एका बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात अविनाश पवार यांच्याकडून. अविनाश, काय सध्या अधिकारी आणि ग्रामस्थांमध्ये वाद होतोय?
प्रज्ञा, आपण पाहतोय की गेल्या 2 दिवसांपासून इथलं वातावरण अतिशय तणावपूर्ण आहे. पहिलेच इथे वन अधिकाऱ्यांच्या गाड्या जाळल्या गेल्या. आता आज रात्री म्हणजे उशिरा इथे बिबट्या जो आहे तो पिंजऱ्यात, जे वन खात्याने पिंजरे लावले या सगळ्या पार्श्वभूमीवर, या पार्श्वभूमीवर या पिंजऱ्यामध्ये आता बिबट्या सापडलाय. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय. आता नेमका कोणता नरभक्षक बिबट्या आहे तो शोधणं हे वन खात्यासमोरचं आव्हान आहे. त्याकरता पथकं देखील शूटआउट करण्यासाठी पाठवली आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर आता जो बिबट्या जेरबंद झालाय, ग्रामस्थ आणि वन अधिकाऱ्यांमध्ये इथे बाचाबाची सुरू झालेली आहे. इथले आक्रमक झालेले ग्रामस्थ आहेत ते या बिबट्याला ठार मारण्याच्या भूमिकेत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जर बिबट्याला मारण्याचे आदेश निघाले तर या बिबट्याला ठार मारा. मात्र वन खात्याकडे आता हा नरभक्षक बिबट्याचा आहे का, कारण या भागामध्ये अनेक बिबटे आहेत, जवळजवळ 100 ते 150 अधिक बिबट्या आहेत आणि आता हा जो पकडलेला पिंजऱ्यामधला बिबट्या आहे त्याला ठार मारण्याची जी ग्रामस्थांची भूमिका आहे त्याच्यामुळे इथलं वातावरण चिघळलेलं आहे, प्रचंड तणाव निर्माण झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता काय होतं हे पाहणं गरजेचं असणार आहे.
नक्कीच, आणि या संदर्भात आता कोणता निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. नरभक्षक बिबट्या नेमका कोणता याबद्दल वन अधिकारी सुद्धा अजूनही साशंक आहेत. मात्र यावर वन विभागाकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे का अविनाश?
प्रज्ञा, या बाबतीत वन खात्याने सातत्याने सांगितलेलं आहे की जर समजा नरभक्षक बिबट्याला मारायचं असेल तर त्याच्यासाठीची एक पद्धत असते. सुरुवातीला या बिबट्याला बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन दिलं जातं, त्यानंतर या बिबट्याची माहिती घेतली जाते आणि मगच त्याला ठार मारलं जाईल, अशी जी भूमिका आहे ती आपल्याला वन खात्याने सांगितली होती. मात्र इथे इतके बिबटे आहेत की याच्यामधला बिबट्या कसा डिटेक्ट करायचा हे मोठं आव्हान आहे.
नक्कीच
आता या पिंजऱ्यामध्ये सापडलेला जो बिबट्या आहे तोच तो नरभक्षक आहे का हे मोठंच आव्हान आहे.
नक्कीच
आणि या भागातले जे बिबटे आहेत ते या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करून त्यांना इतरत्र हलवा अशी देखील ग्रामस्थांची मागणी आहे. मात्र याच्या अगोदर सुद्धा जे पकडलेले बिबटे आहेत ते इथून काही अंतरावरच सोडले जातात आणि हे बिबटे पुन्हा त्या शेतात येऊन लागतात असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे देखील ग्रामस्थ आक्रमक आहेत. त्यामुळे हा जो बिबट्या पकडलाय याला ठार मारण्याच्या भूमिकेवर ग्रामस्थ ठाम आहेत, तर दुसरीकडे वन खात्यासमोर आता पेच निर्माण झालेला आहे.
नक्कीच,
प्रज्ञा.
अगदी खरं आहे. आणि तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अविनाश. दिसता क्षणी गोळ्या घाला असे आदेश काल देण्यात आलेले होते, मात्र हाच तो बिबट्या आहे का, नरभक्षक आहे का याबद्दल मात्र वन विभाग साशंक आहे.